त्यांच्या यशाचं श्रेय मुख्य प्रशिक्षक Amol Muzumdar यांना दिलंय. तर टीम इंडियासाठी एकही क्रिकेट सामना न खेळणारा Amol Muzumdar मुख्य प्रशिक्षक म्हणून विश्वचषक जिंकण्यापासून फक्त एक पाऊल दूर आहेत. दरम्यान Amol Muzumdar नेमके कोण आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर 171 प्रथम श्रेणी सामन्यामध्ये Amol Muzumdar यांनी 30 षटकं ठोकली आहेत आणि 60 अर्धशतकांसह 48.13च्या सरासरीनं 11,167 धावा पटकावल्यात. लिस्ट ए क्रिकेटमधल्या 113 सामन्यामध्ये 38.20च्या सरासरीनं त्यांनी 3 शतकं आणि 26 अर्धशतकांसह 3286 धावा पटकावल्यात. 14 T20 सामन्यांमध्ये एका अर्धशतकासह 174 धावा त्यांनी काढलेल्या आहेत. Amol Muzumdar यांच्याकडे कधीही टीम इंडियाकडून खेळण्याची संधी त्यांना मिळालेली नाहीये. Sachin Tendulkar, Rahul Dravid, Sourav Ganguly, VVS Laxman अशी तगडी मधली फळी असल्यामुळे अमोलला टीम इंडियामध्ये कधीच स्थान मिळालं नाही. ऑक्टोबर 2023 मध्ये मुझुमदार यांनी महिला क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षक पदाची सूत्र स्वीकारली.